त्या वकिलाला थोडी लाज वाटली पाहिजे. त्याच्या घरामध्ये आया बहिणी मुली आहेत.
त्याचा आम्ही सत्कार करू.
नाही, हा तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काय म्हणावं काय म्हणू नये. पण मला वाटतं अशा पद्धतीने बोलणं, अशा पद्धतीने एवढं चारित्र्यावर कोणाचा आरोप करणं, म्हणजे समोर दिसतंय की त्यांनी कशा पद्धतीने चॅटिंग केलेलं आहे, व्हिडिओ चॅटिंग केलेलं आहे, कसे मागणी केलेली आहे पैशांची, पैसे दिले नाही, हुंडा दिला नाही किंवा नाही तर मग तुझ्या भावांना मी बघून घेईल, त्यांना कॉलेजमध्ये इकडे तिकडे जावं लागतं यावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी करून हुंडा मागितला, त्याचे पुरावे सगळे असताना, आणि मग नंतर स्वतःच्या बचावासाठी निर्लज्जपणाचा कळस आहे मला वाटतं हा. अशा पद्धतीने स्टेटमेंट करणं, त्या वकिलाला थोडी लाज वाटली पाहिजे. त्याच्या घरामध्ये आया बहिणी मुली आहेत.
Vaishnavi Hagawaneचा नाही वकील नाही आहे तो, त्या तिच्या हगवणेचा तिच्या मिस्टरचा वकील आहे तो. त्या वकिलाला माहीत नाही. आता तो वकील म्हणजे आहे सगळा काहीतरी चुकीचा आणि तिचं चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे.